राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
बार्टी सारथी व महाज्योती या संस्थेतील पीएचडी विद्यार्थी स्कॉलरशिपची मागणी घेऊन पुणे फुलेवाडा ते विधान भवन निघालेला लॉंग मार्च पायी वाटचाल करत पनवेल येथे दिनांक 17 जुलै 2024 रोजी पोहोचला. लॉंग मार्चला इंडियन सोशल मुव्हमेंट संघटनेने पाठिंबा देत संपूर्ण दिवस त्यांच्यासोबत सामील होऊन त्यांना साथ दिली. बार्टी सारथी व महाज्योती या संस्थेच्या पीएचडी धारक विद्यार्थ्यांवर फक्त 200 विद्यार्थ्यांना फेलोशिप देणार असा अन्याय करणारा निर्णय रद्द करण्यात यावा. 2021 पासून नोंदणी केलेल्या सर्व पीएचडी धारक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन विद्यार्थी पायी चालत पनवेलला पोहोचले असता पनवेल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत सरकार न्याय देईल या अपेक्षेने विद्यार्थी पनवेलवरून मुंबईच्या दिशेने विधान भवनाकडे जाण्यासाठी मार्गस्थ झाले आहेत. सदर लॉंग मार्च पनवेल येथे आला असता सविताताई सोनवणे, अध्यक्ष, इंडियन सोशल मुव्हमेंट, प्रकाश विजय कदम, महाराष्ट्र अध्यक्ष, अतुल बेळीकर, अध्यक्ष, इंडियन स्टुडंट मुव्हमेंट, किरण केनी, सदस्य, नरेश परदेशी, पनवेल अध्यक्ष, कृष्णा वाघमारे यासह अनेक कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांचे पाठबळ वाढवण्यासाठी उपस्थिती दर्शवली.
अरे, तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की!
जय जय शिवराय!
अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही?
अरे, घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, कोण म्हणतं देत नाही?
अरे, घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
छत्रपती शिवाजी महाराज की!
जय!
छत्रपती शिवाजी महाराज!
नाही कुणाच्या बापाचे. नाही कुणाच्या बापाचे. देश को आगे बढ़ने.
ताई, काय सांगाल, आज आपण पनवेलमध्ये लॉंग मार्च मध्ये समाविष्ट झाला आहात. हा लॉंग मार्च कुठून सुरुवात झाली आणि या लॉंग मार्चचा पाठीमागचं नक्की सबळ कारण काय आहे?
माझं नाव सीमा वानखेडे आहे. मी बार्टी या संस्थेची संशोधक विद्यार्थिनी आहे. 24 जून रोजी आमच्या लॉंग मार्चची सुरुवात झाली. फुलेवाडा ते विधान भवन असा आमचा लॉंग मार्च होता. फुलेवाड्यावरून जेव्हा आम्ही 24 जूनला निघालो तेव्हा संध्याकाळी विद्यापीठात पोहोचल्यानंतर गिरीश महाजन साहेब जे आहेत त्यांनी मध्यस्थी करून मुख्यमंत्र्यांसोबत तुमची भेट लावून देतो असं आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर 25 जून रोजी आमची मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक सुद्धा झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी असा निर्णय घेतला की तुमच्या ज्या मागण्या आहेत, म्हणजे जेवढे सारथी, बार्टी, महाज्योतीचे जे पात्र विद्यार्थी आहेत त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून पूर्ण फेलोशिप देण्यात येणार असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्हाला सांगितलं की 26 जून रोजी जी कॅबिनेटची बैठक होणार आहे त्यामध्येच आम्ही तुमचा हा मुद्दा मांडतो आणि तुमचा प्रश्न आम्ही तात्काळ मार्गी लावतो. त्यानंतर 10 ते 12 दिवस ओलांडून गेले, परंतु आमच्या प्रश्नावर कुठलाही तोडगा निघाला नाही. 12 जुलैला आणि आमच्या लॉंग मार्चची सुरुवात ही पुणे विद्यापीठापासून विधान भवन ही अशी आहे. आता आम्ही पनवेलला आहोत आणि 19 जुलैला आम्ही दादरवरून विधान भवनाकडे निघणार आहोत. माझी शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही जे विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं ते आश्वासन तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये रोहित वेमुला करायचा आहे का? 2021च्या आंदोलनामध्ये बार्टी आंदोलनातील एक संशोधक विद्यार्थी मृत पावला होता. तुम्हाला पुन्हा त्या गोष्टींची पुनरावृत्ती करायची आहे का? आज आमच्यावर तुम्ही वेळ आणली आहे की आम्ही फुलेवाडा ते विधान भवन असा लॉंग मार्च काढावा. हा आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये ही अशी परिस्थिती आहे, ही फार शोकांतिका आहे आणि स्पेशली विद्यार्थ्यांवर अशी वेळ आणलेली आहे. आज आम्ही फुलेवाड्यापासून इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं पोलीस प्रोटेक्शन नव्हतं. जेव्हा आम्ही लोणावळ्यातून घाटातून निघालो आमच्या मागे एकही पोलीस नव्हते. जेव्हा महाराष्ट्रामध्ये हिट अँड रनच्या केसेस सातत्याने होत आहेत तेव्हा ह्या परिस्थितीमध्ये जर का आमच्या जीवाला काहीही बरं वाईट झालं तर त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जबाबदार असतील. एकीकडे आपण लाडकी बहिणी ह्या योजनेचा गाजावाजा करतोय तर दुसरीकडे त्याच तुमच्या लाडक्या बहिणी लॉंग मार्च काढत आहेत, त्यांच्या फेलोशिपच्या हक्कासाठी त्या रस्त्यावर उतरत आहेत. ही कुठेतरी विचार करण्याची बाब आहे आणि तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांचा अंत बघू नये, हीच माझी शासनाला नम्र विनंती आहे.
एक विद्यार्थी बळी पडलेला आहे, असे असंख्य विद्यार्थी या फेलोशिपच्या माध्यमातून प्रतीक्षित आहेत.
दुसरी गोष्ट म्हणजे ऐन पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण ह्या लॉंग मार्च काढलेला आहे. कशा प्रकारचा त्रास आपल्याला जाणवला आणि जनतेचं सहकार्य कशा प्रकारचं आपल्याला लाभलं?
सर, 4 दिवस आम्ही सारखे पावसात चालत होतो. कालच फक्त आम्हाला थोडीफार प्रमाणात विश्रांती मिळाली पावसाची. सातत्याने पावसात भिजतोय. एका कपड्यावर घरातून बाहेर पडलेले विद्यार्थी आहोत आम्ही. त्यापैकी आमचे 10 ते 12 महिला आजारी पडल्या. मध्यंतरी पोलिसांचं कुठल्याही प्रकारचं संरक्षण नसल्यामुळे आम्ही वैयक्तिक त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो. त्यांच्यावर जे काही प्राथमिक उपचार आहेत ते केले आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही दवाखान्यात दुसऱ्या ठिकाणी ऍडमिट करून आम्ही आमचा हा लॉंग मार्च थांबू नये म्हणून जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन पुढे निघालोय. आणि जे समाजातले लोक आहेत त्यांचा सर्वांचा आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद आहे. कारण सर्वांना माहिती आहे की आज ही जी वेळ बहुजन समाजातील विद्यार्थ्यांवर आलेली आहे, काही कालावधीनंतर शासन अशा प्रकारची भूमिका घेणार की जो लढा फुले शाहू आंबेडकरांनी उभारलाय, जो लढा महात्मा फुलेंनी सावित्रीमाईंनी उभारलाय की सर्वसामान्य लोकांना शिकावं त्यासाठी त्यांनी जो लढा उभारलाय, मला असं वाटतंय की त्याच लढ्याची पुनरावृत्ती आता होते आणि तो लढा कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून आमचा हा लॉंग मार्च.
आहे का आणि त्या मार्गाने आपलं पुढचं नियोजन कसं असेल?
सर, आमची अशी अपेक्षा आहे की शासनाने येणाऱ्या 2 दिवसामध्ये आमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न तात्काळ मार्गी लावावा आणि आमची जी एकच मागणी आहे त्या मागणीमध्ये कुठलीही कपात न करता, कुठलीही तडजोड न करता ती आमची मागणी मान्य व्हावी. अन्यथा हा जो विद्यार्थ्यांचा लॉंग मार्च आहे याचं रूपांतर जन लॉंग मार्च मध्ये व्हायला वेळ लागणार नाही.
एकूणच विद्यार्थ्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या अनुषंगाने हा लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे. कशा प्रकारचं जनतेचं आणि आपलं पाठबळ राहिलं आहे?
खरं तर इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या वतीने ही जे काही लॉंग मार्च काढला त्याला आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही कालपासून त्यांना सहकार्य करतो. परंतु या पनवेलमध्ये एकीकडे अक्षता म्हात्रे हिचा बलात्कार झाला, दुसरीकडे मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी म्हणत आहेत की आमची लाडकी बहीण. खरं तर ह्या ज्या मोर्चा त्यांचा जो लॉंग मार्च निघाला त्याच्यामध्ये किती त्यांच्या बहिणी आहेत. तर एकीकडे बलात्कार होतोय, एकीकडे ह्याच पनवेलच्या विभागामध्ये काल 54 लोक पंढरपूरला जात असताना त्याची त्या ठिकाणी 10 लोकांची हत्या झाली, बाकी लोक ऍडमिट आहेत. म्हणजे यांच्या जीवावर खेळण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करत आहे. एकीकडे 5,000 करोड खर्च करून अंबानी लग्न करतो, दुसऱ्या ठिकाणी वर्ल्ड कप जिंकून आलेल्या भारतीय संघाला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब 10 करोड म्हणून गिफ्ट म्हणून देतात. खरं संघाचा आम्हाला अभिमानच आहे, देशासाठी त्यांनी वर्ल्ड कप आणलाय, परंतु ज्या माणसाला, ज्या लोकांना या ठिकाणी शिक्षणाची गरज आहे त्यांना तो पैसा न देता कुठेतरी वायफट पैसा खर्च करून या बहुजन जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणापासून वंचित करण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करत आहे आणि इंडियन सोशल मुवमेंट संघटना याचा या ठिकाणी जाहीर निषेध करते.
ह्या मागण्यांसाठी आपलं पुढील पाठबळ कशा प्रकारचं राहील?
आमचा पाठबळ असं असेल की यांचा मोर्चा हा विधान भवनापर्यंत जाणार आहे आणि आमची पायी आम्ही यांच्याबरोबर अजून या ठिकाणी आता आम्ही 10-15 मिनिटं आंबेडकर भवनकडे बसणार आहोत. या ठिकाणचे असेल नितीन ठाकरे साहेब, त्यांनी जर आम्हाला अटक केली तरी आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर या ठिकाणी आंदोलन करणार. आमची मुख्यमंत्री साहेबांबरोबर भेट करून द्यावी आणि ह्या विद्यार्थ्यांचा न्याय, त्यांना न्याय करून द्यावा, हीच आमची या ठिकाणी आहे. पत्रकारांना माझी विनंती आहे, की ह्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभा राहावं.
पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण लॉंग मार्च घेऊन या ठिकाणी आंबेडकर पुतळा पनवेलला आज तुम्ही आलात, जनतेचं या ठिकाणी आपल्याला पाठबळ मिळालं आहे. कशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या मागण्या आपण शासनापर्यंत पोहोचणार आहात?
खरं तर आपण ज्या महाराष्ट्रात राहतो हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. याच महाराष्ट्रामध्ये महात्मा फुल्यांनी शिक्षणाची चळवळ उभी केली. त्या शिक्षणाच्या चळवळीला राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कारभारी संस्थानात सक्तीचे शिक्षण हवे म्हणून ती राबवली आणि या सक्तीच्या शिक्षणाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये शिक्षणाचा हक्क म्हणून मान्यता दिली आणि या शिक्षणाच्या हक्कासाठी आज या लाडक्या बहीण रस्त्यावर उतरल्या आहेत. या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांनी सन्मानित करावं, त्यांचा आदर करावा, त्यांच्या शिक्षणाचा जो काही लेखाजोखा आहे त्यांना सुपूर्द करावा. त्या 3 वर्षापासून तुमच्याकडे मागणी करतायत की आम्हाला उच्च शिक्षणासाठी जी स्कॉलरशिप मिळते, जी फेलोशिप मिळते ती आमच्या पदरात टाका, पण लाडक्या बहिणीच्या पदरात अद्यापही काही मिळाले नाही. 12 जुलैचा जो लॉंग मार्च आहे तो पुण्यापासून तर विधान भवनापर्यंत असा तो घाट घातलेला आहे आणि अनेक चालताना रस्त्यामध्ये आता ही जे माझ्या बाजूला जी विद्यार्थिनी आहे अनेक वेळा चक्कर येऊन पडलेली आहे, तरी तिने तो हट्ट सोडला नाही, कारण ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे काम करत नाही, तर येणाऱ्या पिढीसाठी आणि ज्या आताच्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा लढा उपस्थित आहे. अनेक महिला किंवा अनेक विद्यार्थी इथे जरी उपस्थित नसतील पण त्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी या उभ्या आहेत. त्याही तुम्हाला 2 शब्दात सांगतील काय त्रास होतोय आणि ह्या त्रास सहन करताना आम्हाला या पुढच्या पिढीसाठी काय करायचंय, ही त्यांच्यामध्ये जी भावना आहे त्या तुम्ही व्यक्त कराल 2 मिनिटांमध्ये.
ताई, काय सांगाल, पावसाळ्याचे दिवस आहे, लॉंग मार्च मध्ये आपण स्वतः उतरलेला आहात, आपण एक विद्यार्थी आहात आणि आपला स्वतःचा विचार न करता अनेक विद्यार्थ्यांचं भवितव्य घेऊन आपण आज पनवेलमध्ये आलात आणि विधान भवनाकडे आपले आगेकूच असणारे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक आजाराने माणसं ग्रस्त असतात, त्यामध्ये आता तुम्ही बळी पडलेला आहात, तुम्हाला चक्कर येत आहे, काय सांगाल, कशा प्रकारचं तुमचं अंतिम ध्येय असेल?
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मी विद्या कांबळे, बार्टीची विद्यार्थिनी आहे. 5 दिवसापासून सतत सर फुलेवाडा ते विधान भवनापर्यंत विद्यार्थ्यांचा लॉंग मार्च सुरू आहे. आज 5वा दिवस आहे आणि आज फुलेवाड्यापासून पनवेलपर्यंत पायी विद्यार्थी चालत आलेले आहेत. साहजिकच आहे, पावसाळ्याचा दिवस आहे आणि पावसामध्ये भिजून इथपर्यंत पायी येणं 2021 2024 मध्ये ही छोटी गोष्ट नाहीये सर. आज आपण जर पाहिलं, भूतकाळाचा जर विचार केला तर शिक्षणासाठी महात्मा फुलेंनी असतील, बाबासाहेबांनी असतील, जो लढा दिला तोच लढा आजही कायम आहे. फक्त त्याचं स्वरूप बदललेलं आपल्याला दिसत आहे सर. महाराष्ट्र शासनाला माझा हा प्रश्न आहे की किती दिवस आम्ही लढा द्यायचा, आमची पीएचडी पूर्ण करायची का आंदोलन करत राहायचं? माझी महाराष्ट्र शासनाला हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर काय ते ठोस भूमिका घेऊन विद्यार्थ्यांना, पात्र विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी.
आपण एक विद्यार्थी आहात, आपण पुढे आला आहात, अनेक विद्यार्थी असे आहेत, त्यांना काय आपण आवाहन कराल?
माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की सर्व जे पीएचडीचे संशोधक विद्यार्थी आहेत, त्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांनी सहभागी होणे गरजेचं आहे. कारण विचार पाहता तर सरकार एका बाजूने म्हणते की 50 विद्यार्थ्यांचाच फक्त लॉंग मार्च आहे, फेलोशिप तर 3500 विद्यार्थ्यांना भेटणार आहे. तर महाराष्ट्र शासन ज्याप्रमाणे झोपेचं सोंग करत आहे, त्याप्रमाणे संशोधक सुद्धा झोपेचं सोंग करत आहेत. त्यांनी सुद्धा संशोधनामध्ये या पायी लॉंग मार्च मध्ये सामील होणं गरजेचं आहे.
सर्वांना जय भारत. आपण बघू शकता की विद्यार्थ्यांचा हा लॉंग मार्च आज पनवेलमध्ये आलेला आहे आणि एकीकडे भारतीय संविधानामध्ये कायद्यापुढे सगळे समान असताना आज विद्यार्थ्यांना ही दुजाभावाची वागणूक शासन दरबारी मिळत असून वेळोवेळी आश्वासनाचा पाऊस होऊन सुद्धा विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत. आणि आर्टिकल 21A नुसार शिक्षणाच्या माध्यमातून सर्वांना समान शिक्षण संधीची व दर्जाची उपलब्धता व्हावी असं भारतीय संविधान सांगतं. आणि याच संविधानाच्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांना लॉंग मार्च सारखी घटना आपल्याला या देशामध्ये घडते की विद्यार्थी पायी रस्त्यावर चालतायत आणि या विद्यार्थ्यांचा आक्रोश संसदेपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचायचा असेल तर मी या महाराष्ट्रातील तमाम फुले शाहू आंबेडकरवादी, बसवादी विचारांच्या संघटनांना, महापुरुषांच्या विचारावर चालणाऱ्या सर्व लोकांना विनंती करतो की आपण पूर्ण ताकदीनिशी या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे हवं आणि आगामी काळामध्ये जर विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नसतील तर आम्ही या विद्यार्थ्यांचा आक्रोश आझाद मैदानामध्ये पुन्हा एकदा बसवू. कारण जब जब हम लढे तब तब बडे जोर से लढे और जिस बात पे लढे तब तब निकली रोड से लढे. कारण हा लढण्याचा इतिहास आमचा महापुरुषांचा इतिहास आहे आणि या महामानवांच्या विचारानं, कार्यानं आणि कर्तृत्वानं प्रेरित होऊन पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारांचे वारसदार आज पेन से लढे हैं, फिर भी पेन से लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे और इनकलाब के साथ आगे जाएंगे. यही हमारी काम है और ये इस जोश के साथ हम आगे बढ़ते हैं. इनकलाब जिंदाबाद, जय भारत.
विद्यार्थ्यांनी हा लॉंग मार्च महाराष्ट्रातून आज पनवेलमध्ये आलेला आहे. कशा प्रकारे पाहता आपण? एक भीम सैनिक आहे, विद्यार्थ्यांचा अन्याय सरकारकडे कशा पद्धतीने आपण मांडणार आहात?
सर, मी प्रथम महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो की त्यांनी वारकरी संप्रदायाला त्यांनी 50 कोटीची निधी मंजूर केलेली आहे. ती जर निधी आमचा जर निधी कोटा आम्ही तर आमचा कोटा आम्ही मागतो ना. आम्ही कुठे त्याचा कोटा मागतोय, एक्स्ट्रा कोटा मागतोय? जर यांना आमच्या महिला मंडळ किंवा मुलींना जर नाही जर त्यांच्यासोबत बीसी संघटना पूर्ण पाठीशी आहे आणि प्रसाद माध्यमातून आमची विनंती आहे की आपण हा प्रश्न मुख्यमंत्र्यापर्यंत किंवा शासनापर्यंत पोहोचावी ही मला विनंती आहे. आणि आम्ही या आमचे जे हे आहेत भगिनी, त्यांच्यासोबत आम्ही आहोत, त्यासोबत आम्ही कायम राहणार आहोत. ते आम्हाला कधी आवाज द्या, त्यासोबत आम्ही असतो.
सर्वांना म्हणजे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परंतु नेते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीचं अभिवादन करून ज्या स्टुडंटवरती, ज्या विद्यार्थ्यांवरती जो अन्याय होतोय तो अन्याय संपून घेणार नाही. माझं सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे की त्यांना त्यांच्या असणाऱ्या ज्या जेवढ्याही मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि लवकरात लवकर त्यांच्या मागण्या पूर्ण होतील अशी मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. नाहीतर हे आंदोलन असंच जाहीर राहील आणि यांना जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत या आंदोलनाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देऊ अशी माझी विनंती.